बाबू दादा उठला तू?
मी आता उठलो. त्याला असं नाही, आता उठला.
नाही बाबू, आई उठून झोपले परत.
बाळ.
आई मरली होती. हे काय लावलं रे? हे काय?
थांब ना, थांब ना. बाबू दादा लपून बसला हा ना. हा, घे ग आता फोटो काढ पटकन.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आजचा ब्लॉगसुद्धा कंटिन्यू करूयात. तर आता जायचं आहे मला साईकडे, तर जाते मी आता साईकडे आणि साईला टाकायची थोडीशी चार आणि मग नंतर थोड्या वेळाने आपण त्याला खुराक टाकूया. तर चला जाऊयात आता आपण साईकडे. बाबू दादा उठला तू?
मी आता उठलो. त्याला असं नाही, आता उठला.
नाही बाबू, आई उठून झोपले परत.
बाळ.
आई मरली होती.
संध्या, संध्या, मी मेलो होतो.
आई मरली नव्हती, झोपली होती.
मी आता डबल जिवंत झालो.
आई काय झालती?
हा, त्या दिवशी. हा मग.
त्या दिवशी मला वाटलं का आता काय आई झोपलेली, बोलता आई मेलती, आई मरली होती.
हा, मग त्या दिवशी बघ. <laughs>
आईला नको एवढं लवकर मारू.
मग त्याला आठवण कधी बघ.
आई आई झोपलेली ना आपली. आई काय झालती? आई आई काय झालती सांग बाबू, परत सांग आई काय झालती? तर मित्रांनो आता आपण आलेलो होतो आपल्या साईकडे आणि साईच्या बेड्याला लॉक आहे, ही चावी. तर आता आपण साईचा डोर अनलॉक करणार आहोत. चला आपण आता जाऊ साईकडे. तर आता आपण आलेलो आहोत साईकडे आणि बघा मित्रांनो कशा प्रकारे साईनी खताळा केलेला आहे. तर थोडं सगळं काढायला लागेल आणि त्याला आता पहिले चार टाकते मी, कारण भूक लागली असेल त्याला. तर आपल्या साईला चार वगैरे टाकलेली आहे. बघा मित्रांनो, साई आपला चार खातोय. साई बघा कशा प्रकारे साई बघत आहे मित्रांनो. तर चला आपण आता कपडे सुकत टाकूयात. आज जास्त पाऊस नाही आहे, आजचा क्लायमेट रोजच्यापेक्षा बेटर आहे. आमचे नळ आहेत आता यावेळेस, म्हणून सगळ्या रोडवरती पाणी आहे आणि आज उघड आहे, त्याच्यामुळे कपडे सगळे बाहेरच सुकत टाकते मी, म्हणजे लवकर सुकतील. तर चला आता जाते कपडे सुकत टाकायला.
तर आता मी चहा वगैरे घेते, नाश्ता करते आणि मग आपलं दुकान साफ करायचं आहे. भरपूर दिवस बंद होतं आपलं दुकान, तर आजपासून आपण दुकानाचा श्री गणेश करणार आहोत, म्हणजेच चालू करणार आहोत. तसं चालूच होतं पण मागून म्हणजे पाठीमागून जे कस्टमर यायचे ते द्यायचो आम्ही. तर आता आजपासून आपण दुकानाचा शटर ओपन करणार आहोत.
तुला खाऊ का आणू? खाऊ का आणू?
काय पाहिजे तुला बाबू दादा खाऊ?
ब्लॅक कलरचा केक आणि दुसरा अच्छा काय?
मच्छर आहे बघा मला मच्छर.
अच्छा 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 अच्छा
भाकर खाची ना
पप्पाला ब्लॅक कलरचा केक, चॉकलेट केक सांगतो.
गावात बोलतो.
भाकर खाची ना म्हणला.
तुम्ही काल पायनॅपल केक आणलेला ना म्हणून.
टाकून बाहेर रे.
तुम्ही खाऊन या बाहेर अशी फ्रँकी विंकी आणि ते पेपर आम्हाला दाखवा काय टिश्यू.
भाकर नाही खाल्ली का? डबा
फ्रँकी झाले तो.
मला माहिती आहे ना फ्रँकीचाच टिश्यू आहे. तर मित्रांनो आता मी आहे दुकानात आणि आपलं दुकान बघा, एक महिना आपलं दुकान थोडं बंद होतं गणपती सीझनमध्ये. तर आता संपूर्ण दुकान हे चांगलं स्वच्छ धुवून वगैरे पुसून घ्यायचे आणि मग बाकीचं सामान सगळं रिस्टॉक केलं आहे मी, तर तो लावते. तर चला आता मी माझं काम करते, नंतर पूर्ण दुकान सेटअप केल्यावर ते दाखवेल मी. Bye bye. तर आपल्या दुकानाचा पुढचा ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालं आहे. इथे आपल्या आई माऊलीचा फोटो आहे आणि आता इकडे पाठीमागे जे मांडण आहेत त्यांच्यावरचं सगळं सामान काढून ते साफ करायचे. तर आता सगळं क्लीनअप करून घेते आणि पुन्हा सेटअप करते. तर मित्रांनो आता आपला एक फर्स्ट रॅक हा पूर्णपणे क्लीनअप वगैरे करून झाला आहे, त्याच्यामध्ये सेटअप करते आणि मग हा सेकंड रॅक आहे तो क्लीन करते आणि पूर्ण सेटअप करून घेते आपल्या शॉपचा. तर मित्रांनो आता 12:15 होऊन गेलेले दुपारचे आणि बाबूदादाची आंघोळ आत्ता केली मी. दुकानातली साफसफाई करत होते त्याच्यामुळे बाबूदादाची आंघोळ करायला थोडा वेळ झाला मला आज. बस का बाबूदादा, इकडे बघू, इकडे बघू. तर बाबूदादाची तयारी वगैरे झाली आता. आता दुकानातला सेटअप राहिला तो करून घेते. चला बाय बाय. दुकानाचा स्टॉक बघा या, इकडं बघा ना
हा बघितलंय मी. मी वाटण करायला घेतलाय बघ.
बाबू दादा, या काय आहे?
बाबू दादा कुठे आहे?
बाबू दादा कुठे गेलाय?
बाबू दादा कुठे लपून बसलाय?
कुठं याच्यात बसलाय का लपून? सामानात बसलाय का? हा.
नाही काय याचा खोकला होतो.
खातो खातो.
बाबू दादा दाखवून ठेवून दे.
हा, खातो खातो. खातो खातो.
थांबा, आपण लपून बस आता, लपून बसेल.
लपून बसलाय. अगं थांब ग. थांब ना, थांब ना, थांब ना. हा. थांब ना, थांब ना. बाबू दादा लपून बसलाय हा ना. हा, घे ग आता फोटो काढ पटकन.
तर नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे आपली आणि आज ऊन पडलेला, त्यामुळे भाऊंची चादर वगैरे धुतलेली आहे आपल्या. सगळे कपडे सुकून झालेत मस्तपैकी. आता सगळे कपडे घरात घेते आणि थोडा वेळ जुळून ठेवते. तोपर्यंत चला आता आपण बघूयात संध्याकाळचे काम आहे. आणि आमच्या आंब्याचे पानं ती सुकलेत, पावसामुळे तशीच होती, ते आता सुकलेत, ती पण साफ करून घेते. तर आता संध्याकाळची वेळ आहे, आमचे आप्पा गेलेत बाहेर आणि बाबूदादा खेळतोय. गाड्या पार्किंगला लावलेल्या त्यांनी सगळ्या बाहेर काढल्यात. बघू बाबूदादा तुझ्या गाड्या बघू, दाखव दाखव इकडे दाखव. मग आता तिला काय करायचं बाबा, माखले गाडी तर वॉश करायला लागल. काय माहित कशी निघल, कशी निघेल. अरे बापरे, पलटी झाली. कोणती गाडी मागले? मग तिला आता कशी वॉश करशील तू? हा गाडी नाही निघत. हा वॉश करायला चालेल का गाड्या आता? त्या सगळ्या गाड्या वॉश करायला लागतील. बघा आपल्या बाबाच्या सगळ्या गाड्या माखल्यात, आता वॉश करायला लागतील बोलतो. चल जाऊ आपण गॅरेजला घेऊन जाऊ. चल चल. हा
तुम्ही आता चालले जेवायला तुम्ही?
नाही जारी.
हा
पाणी नाही जारी.
का?
तर आपल्या बाबूदादांनी घेतलेले आहेत मके खायला, कच्चेच घेतलेत. आपल्या साईसाठी आणलेले मके आणि अर्धे उकडत टाकलेत, अर्धे त्याला साईला नेलेत खांडून वगैरे. हे बघ किती घाण केले आमच्या पोरांनी आणि पूर्ण गोणभर मके आहेत सगळे.
दिवा पेटवतो तो, दिवा पेटवला तिथे देऊ.
बघ कुठं
ये
बघ कालूला दुधू.
मग कालूला नको का त्याला? आपण खातो त्याला का नको? बघ लोक
हे बघ म्हातारं बघ कसं करतो, कसं करतो करून दाखव.
त्याचा कालू दादा आहे. दिवा पेटव जा, दिवा पेटव जा.
यू
अगं
जोगिंदर नरवाल पण म्हणतात आउट आहे, पण रेफरी काय म्हणतो हा प्रश्न महत्वाचा आहे. पाय पहा, लाईन गेलाय का? लाईनवर असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये.
आला चल, आला ये लवकर, आला ये पटकन, ये पटकन आला.
नाही,
इकडे इकडे ये ना.
डिसिजन दिलं नाही म्हणजे तो आउट नाहीये.
त्याला रोजची सवय ना.
मात्र इथे दबंग दिल्लीचा प्लान असा आहे, जर 6चा डिफेन्स असेल तर एका रेडरला घुसून मारण्यासाठी ते पाठवत आहेत.
कुठे ये, ये बघ. ये आला पप्पाला बल कर, बोल लवकर आला,
भले तो आउट झाला तरीही तिथे 5चा डिफेन्स राहील, असं त्यांचं गणित आहे.
बोल लवकर. थांब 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 जरा 2 मिनिटं ये.
आता लीड त्यांच्याकडे 3 गुणांचं लीड आहे. ते हिंमत करायला लागणार आहे आज भरत हुड्डाला. आणि हे दृश्य पहा, तुम्ही पाहताय गेल्या वर्षी काय गर्दी होती त्या दोन्ही संघांमध्ये. हरियाणा स्टीलर्स, पटना पायरेट्स, आणि तिकडे विजय मिळवला होता हरियाणा स्टीलर्स. इथला तो हरियाणा स्टीलर्स पराभूत आहे.
बालू ये बघ, कालूला इकडं चालते ये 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 इकडं बघ, इकडं बघ ना, कालू बघ ना आपला.
आहे करणार आहेत का आज पटना पायरेट्स? संधी आहे, लीड सुद्धा आहे. चला, दिवसही चांगला आहे खेळासाठी, कबड्डीसाठी, हरियाणासाठी का पटनासाठी आपल्याला फरक पडत नाही.
ये ये बघ, इकडं बघ. ए किती वेळ
पाय पड, पाय पड रे.
आपल्याला चांगला सामना बघायचा आहे, एवढं महत्वाचं.
पाय पड थोडे.
आणि सध्या हा सामना सुद्धा मस्त रंगतोय.
नको पोराच्या
जवळपास 4 मिनिटाचा खेळ आहे. 3 मिनिटांची 3 गुणांची पिछाडी.
दुधात नाही पुरवली तुम्ही.
पाजीची संधी आहे.
ये ए बाबू
गेला आणला.
आम्ही नको खाऊ का? सगळं चपाती त्याला दे.
चपात्या घाल गेला.
चला, दबंगनी मागे घेतलेला आहे.
आपा एवढी नका, एक तुकडा घ्या, एका तुकडा घ्या ना, बाकीचे घ्या.
क्षण आहे या सामन्यामध्ये
त्याला खायला देते ना कुत्र्याला आणले. हान हान हान.
खूपच महत्वाचा शब्द उमटलाय.
आता तू कुत्र्याला घालतो का? तुला काय आला का? हा मग चल आता खाऊ दे, चल.
लाईनवर आहे, लाईन पार नाहीये, लाईन पार झाली नाहीये.
मी खायला घेतली, त्याने खायला घेतली.
बरोबर घेतलेला आहे
तिकडं बा, इकडं कुत्रा खातो नाही, इकडं
काय
फक्त काही इंचासाठी ही सुपर नीरज नरवालचा हा डबल
बाबू दादा खातो.
एक कालू एक बालू.
थाय होल्ड करण्याचा प्रयत्न होता.
खा रे, खाऊ दे ना.
बरोबर, कालू बालू.
भरतचा जो फ्लो होता सीमारेषेवरचा, जर त्यांनी स्ट्रगल अजून केली असती तर नक्की सुपर रेड झाली असती.
खा रे खा.
तो बालू बघू, बालू इकडं.
अजित पवारने सिंगल थाय होल्ड चांगला घेतला होता, मात्र अंकितचं मात्र चुकलं.
बघ कसं लावलं पार्किंगला.
धावू नको ना चांगला.
गाडी आला ना पार्किंगला, बघ कशा लावल्या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
झाला असता. मॅच ओव्हर आहे, मारलेला आहे दबंग दिल्लीने.
गाड्या पार्किंगला लावत.
विजयाचा षटकार नाही हा सुपर
आता ट्रेन आली पार्किंगला.
आता मोठी गाडी आली.
आणि हा आहे श्रीराम फायनान्स
हा
आता मेट्रो आली.
युनिक मोमेंट. हा क्षण सिद्ध करतोय जुडेंगे तो सच तोडेंगे, जसं श्रीराम फायनान्स सोबत म्हटलं जातं, जुडेंगे तभी उडेंगे.
हा, लावून लावून ठेव, लावून ठेव. हॅलो, आमची गाडी पडले.
आणि काय उडले आज दबंग दिल्ली. एजंट आशु आहे.
बस बस राहू दे.
विशाल दादा, तरीही विजय मिळवलेला आहे दबंग दिल्लीने आणि टेबल टॉपर्स अनडिफिटेड आतापर्यंत PKL 12 मध्ये दबंग दिल्ली.
एक तुटलेली बस आहे, एक तुटलेला फायर ट्रक आहे, एक जम्पिंग कार आहे, एक ट्रॅक्टर आहे, एक वॉटर टँक, एक स्कूल बस, एक हायवा, एक ट्रेन, सगळं आहे आपल्याकडं.
पण दबंग दिल्लीने दाखवून पण दिले की आम्ही फक्त आशूवर डिपेंड नाही आहोत. आमचा डिफेन्स चांगला आहे, आमचे रेडर्स पण चांगले आहेत आणि ती आज जबाबदारी टाकली आहे आशूच्या या
ही नाही जमत.
नाही
फक्त एक
डिफेन्स
रे मग
विमान राहिलं नाही, एक विमान
विमान राहिलाय.
त्याच्या मनात कशी
राहिलंय.
केला होता.
गोष्ट फेकून
हा
सुंदर खेळ.
देतो.
त्याला मनात नाही पसली ना.
एक वेळ होती की तेलुगू टायटन वरती होती असं वाटत
हा.
बाहेर फेकू ग, बाहेर फेकू ग त्याला.
होतं की आज दबंग दिल्लीला झालाय काय.
नाही का आयडिया काय चालले आमचे काय चालले.
इंजिन गरम झालं, बाजूला चली आणि सौरभ नंतर
काहीतरी अजून दिमाग घडवतो.
काय सोच रहा था, काय सोच रहा था बघू.
हा काय बा आता
आज दबंग दिल्लीने डिफेन्सनी सामना जिंकलाय. सुंदर रेडिंग डिपार्टमेंट आणि डिफेन्स या दोन्ही डिपार्टमेंट मध्ये 15-15 गुण घेतले.
आज पण बघा ना.
पेज वाईज काढली तर पहिल्या आघाडी होती तेलुगू टायटन्स, कारण त्या दोन्ही क्वार्टर्स मध्ये ते जास्त पॉईंट कमवले होते.
आली आली हा हा आली.
तिसऱ्या हाफमध्ये या पहिल्या हाफमध्ये 21 ते 30 मध्ये जी आघाडी घेतली होती, काय कमाल करून दाखवली होती दबंग दिल्लीने.
येऊ का बालू? बालू मिळू का?
बॅकफुटवर टाकलं होतं तेलुगू टायटन्सना. त्यानंतर शेवटच्या 10 मिनिटांमध्ये सुद्धा प्रयत्न चालू होता तेलुगू टायटन्सचा, पण दबंग दिल्ली आहे आणि आतापर्यंत अपराजित असा हा संघ आहे दबंग दिल्ली. 6 पैकी 6 एल लॉसचा कॉलम अजून त्यांचा उघडला पण नाही. 12 पॉईंट त्यांचे आहेत. तेलुगू टायटन्स सामना त्यांनी गमावलेला आहे.
मधीन ठेव, मधीन ठेव त्याला, मधीन ठेवायचं. हा बस बस.
बस
बसा.
सामने पाहण्यामध्ये जबरदस्त आहेत आणि आता लक्ष असणार आहे हरियाणा आणि पटना.
हा बसा बस.
इकडे बघ, अशी करायची हिला मधीन ठेवायची लाल अशी मधीन ठेव.
हरियाणा विजय मिळवून राजगुण होणार आहेत का पटना पायरेट्स दुसरा विजय मिळवणार आहे? रायवलरी वीक मधला हा ब्लॉकबस्टर सामना काही क्षणात जयपूरचं
देवऱ्या ये इथं ठेव, इथं ठेव, हिला इकडे ठेव.
वाढतो का नाही जेवायला?
1 3 4 अशी
खिसतो तुमचा.
कुमार सुद्धा आहे तयार.
बघ आता मस्त.
पटना विरुद्ध हरियाणा.
नो नो नाही हा?
मग
मस्त ना.
त्याला असं वाटतो आईच्या गावात शिबी आहे.
आई वाढ जेवायला.
अजून
Titans, they don't have so many star, but what is the good in the Titans? They are playing together, and that is the power of it.
आता काय आला
देखो, डिफेंस तकरीबन टीमों का मजबूत है और जो रेडर हैं वो भी मजबूत है हमारी टीम के।
इकडे इकडे
All players are good, and I have a respect to them. Bharat is very good, Vijay Malik is good.
काय विचार करतो बाबू दादा?
दिक्कत नहीं थी, do and die match खेले हुए
हा
इकडे इकडे
और
जम्प, बस बस बस
इकडे इकडे चेडी होते, चेडी चेडी होते.
जीतता नहीं होता पता, बाकी टीम बहुत अच्छी परफॉर्मेंस दी।
उभा उभा थांब, उभा राहा.
बस ना.
We play back to all of them, they will be a star, not only Vijay and Bharat. So we are going with our 100%, and I think we can beat them.
त्याच्यात केला ते तो.
जो हमारा कल मैच था वो कल दिन अलग था, कल मैच अलग था और जो कल दिन आएगा हम नया मैच है, नई एनर्जी के साथ उतरेंगे और आपको निराश नहीं करेंगे।
पायकाला आपटतो, पायकाला आपटतो
थांब थांब चेडी थांब. इकडे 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 थांब, चेडी होते. थांब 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 नाही होते.
वरतीच आहे. आपल्या बाबू दादाचे चाललेत खेळ आणि भाऊंना वाळाचे जेवायला.
कॉल पण आला तर
हो झाले का भाजी? नाही ना आहेत ना.
चला तो म्हणतो मी कपडे लावते. हे बघा आपले सगळे काढलेले सुकलेले कपडे, आता ते मी घडी करून ठेवते. चला बाय बाय. हे काय लावलं रे? हे काय? बारके आहे ना, नेल आर्ट करून ठेवलंय.
थांब रे.
हा पुसू का? ए पुसू का?
आलू नको ना, आलू आता दोन, आता दोन राहिले. ये ये
थांब ना, पप्पा येतात, थांब.
दोन राहिले.
काय रोज रोज काय पप्पाची दिवाळी आहे का? केक आणला, दात राहतील का तुझा? हा हा पाय कसा आपटतो. थांब ना थांब.
उचल ग,
तो पुसला.
पाय कर लांब. बघ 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 कसा.
पोरी लावते मला.
अरे या गंडवला तुला,
गंडवला ना, त्यांनीच आणून दिले.
अरे पोरी लावत्या, पोराने लावीत.
पोरी लावते ती गाण्या.
गंडवला तुला यांनी.
आता बाबू दादा
वाढलं का?
अंडू अंडू.
नको त्याला उकडलाय.
त्याला नाही ऑमलेट आवडत.
आता आंघोळ कोण करतंय?
मी मला जायचे जरा तिकडे वरती वरच्या जायचे.
कुठं?
लवकर उठ, लवकर उठ, लवकर उठ. मला यो
केक साठी नौटंकी.
बाबू दादा ले, बाबू दादा ले, ले. बाबू दादा ले.
केक रातच्या कालचं बिस्किट कापला का?
आहे एक, नको बोलतो.
गाडी बघ नाही.
बातमी आता मग.
बघू बघू.
अगो
एकच घास, एकच घास.
नको दादा, एकच घास केला त्याला. बघ बघ बघ. तो बिस्किट बंद आहे त्याला.
तर मित्रांनो आपल्या बाबूदाचा कार्टून बंद केलाय, 2-3 दिवस झाले ना. आता तो बाहेरच पसरा मांडून खेळतोय. काय बाबूदादा ते?
अरे संजय पिना पिना लावून कोण
ते छोटेवाले पिन नाही तो टू पिन. त्याला लागेल का? त्याला नाही ना लागत तिथे, त्याला 3 पिनच लागेल ना.
त्याला ते काय पण नाही, त्याला तिथं बोर्ड नाही लागेल चिनी मातीचा येतो तो लागेल लेकरांना.
70 का 80 रुपयाला भेटतो वाटतं तो.
ही बघ त्याची तंदुरी झाली बघ गरुडाची.
काय तरी नीट सांगा ना ते.
काय करत तो काय तंदुरी झाली बाबू आता.
दया आती है मुझे तुम पर,
तो बघ तसंच वाटू
थांब ना, थांब ना, त्यांनी तोंडात घातला माझा.
तुम्हारे इस निर्णय क्षमता पर।
ए हँग पीस
अरे तुम पे तो प्रहार करना भी हमारी
काय झालं बाबू दादा त्याला? हाबू झालं ना?
जोरदार मारला ना.
देखते हूं मैं और असहाय
तंदुरी झाली बापा बोलता.
खाता हूं।
तसंच वाटत होता पहिले.
तुम स्वयं प्राण त्यागने को सज हो तो क्यों ना मेरे भोजन बनो।
ब्लॅक होता पुरा, त्याची अवस्था बघ ना. हे बघ ना तंदुरी सारखा झाला तो.
जाते जाते उपकार होगा।
सगळा समजता बघ कोट घातलाय. हा
कितनी लज्जा की बात है, गरुड़ की महान वंशावली को तुम कलंकित कर रहे हो।
कॉस्ट्युम.
एक पक्षीराज जटायु थे जो हमारे प्रभु श्री राम की अर्धांगिनी माता सीता की रक्षा हेतु अंतिम सांस लेने लगे।
ए आईच्या गावात नाही तू पाहायचं येड्या.
धर्म की रक्षा करते करते उन्होंने
नाही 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 नाही.
राम की गोद में अपने प्राण त्याग
नाही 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 बोलणे का, नाही बोलणे का.
और एक तुम हो अधर्मी।
हे काय केलं तुम्ही ते सोड. हे काय केलं ते सांग मला.
हाँ, शरीर तो उनका तुम्हारे जैसा, परंतु अग्नि में मिल गए।
हे काय आहे बाबा दादा? हे काय आहे?
काय पडलं?
हे काय पडला?
उन्होंने अपने प्राण दे दिए धर्म के लिए। और एक तुम हो कि
वाव, खेळ बघा हो कसा मांडला त्याने.
ते बरोबर त्याला माहिती आहे. ते गाय आहे ते तुझ्या
No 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 no
ती गोष्ट नाही करायची, ती गोष्ट नाही करायची. काय बोलतो तो मला माहिती आहे.
no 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 no. लवकर चला, लवकर चला.
आप हमें क्षमा करें, पर यह सत्य है।
पाया कुठे गेला बरं?
माता सीता को बचाने के लिए जटायु ने
गेला ना बाजार.
दिसत नव्हतं. कोणी गेलंय? बऱ्या होता. नाही दिसत मला.
अपने प्राणों की आहुति दे दी।
तो जटायू आहे का बाबू दादा?
तुम्हाला
कोण काय झाला तो?
तुम्हाला
तो मरला. सकाळी आई झोपलेला, आई ना मला म्हणतो आई मरली नाही म्हणतो, उठली.
जंगल लेकर जा सकते हैं
आई मरली.
आई मरली.
ताकि वो जटायु का
मे त्याला त्याला मेला बोलता नाही तर म्हणतो मरली.
काय बोलायचं? आई मरली बोलतो. ए
सकाळी सकाळी नाही, काल काल झोपवलेलं त्यांना.
रात्री
आता पण सकाळी उठल्या ओळख झाला, आई उठली.
आई मरली नाही म्हणतो.
बाबा कुठे, बाबा कुठे, बाबा झोपलं. हे इकडे बघ.
आजू का बोलता?
काय नाही लक्ष देत.
उन्हें भी भाभी माँ की कोई सूचना नहीं।
आता बाबा कुठे आहेत? हा, कोणतं गाणं बोलतो तू? ला ला, कोणतं गाणं बोलतो बोल.
आपके निर्देश अनुसार हमने कुमार भरत की दूरी बनाए रखी थी। उन्हें हमारे और माता सीता के बारे में कुछ पता लगने ही नहीं दिया।
अं,
अयोध्या में नहीं है, वो अयोध्या की सीमा के बाहर एक तपस्वी की भांति जीवन जी रहे हैं।
पुरी पुरी.
वो राज सिंहासन पर आपकी चरण पादुका रखकर राजकार्य कर रहे हैं।
इकडं बघ.
वो आप ही की तरह वनवासी जीवन जी रहे हैं।
टिशक्याव.
आठवला.
काय आठवला?
आठवला.
काय आठवला?
वो आपके लौटने के दिन गिन रहे हैं प्रभु।
आलोबा.
आपके आदेश का पालन करना
ट्रेन पण पडली.
ट्रेन पडली.
आता.
तू आज हॅलो ना केला ना पण. हे बाबू दादा, इकडे बघ. ए बाबू दादा.
कार्टून बंद केला.
आता मी बंद करा.
आता विसरलं.
तू काय
आता नाही गोष्ट करायचं.
हा, अजून नाही तर येतात ना सकाळ त्याला.
मी त्याला आता काय करायचं म्हणतो, अभ्यासाचा शिकवतो आता अभ्यासाचा. अगं बारीकपणी
पहिले जरा या हो दे.
या पोर आहे ना आपला, एकदा त्याला संध्या कसं होऊ लागली ना, तर सारखा असा असा करीत जाईल संध्या बा, असा असा करायचा नुसता.
काय बंद झाली. चालू कर, चालू कर, चालू कर.
बसला ना तरी असा असा करायचा नाही का हे? नाही हे? संध्या म्हणतो अभ्यासाचा पक्का संध्याला.
चालू, चालू.
हे बा बसला ना तरी इकडं बा असा सोनाली.
चालू कर.
ए इकडं बा.
इथे इथे इथे.
असा करायचा बसला तरी एवढा एवढा होता तिथून.
तुम्हाला असं वाटतं असं ते काय नाही अभ्यास नाही करत, विचार करतात ते.
अभ्यासाचा करा. मी वर किती काय पाठकला असेल म्हणलं बाला तू असा काय करतो रे तू असा? नाही आई बोलतो मी अक्षराचा मी हे करते अक्षर.
काय नाही.
ते.
कसे चालू होते?
आता
ती बंद झाली.
काय बंद करू.
हा.
बघा बंद झाली का बघा ना.
हा.
बंद होऊन का.
तो ये साईड.
थांबा थांबा होईल बंद थांबा.
नाही.
थांबा थांबा थांबा.
म्हणतो ए,
हा. बघू याला कोणतं सेल लागतं. सेल बघू ना कोणतं लागतं मोठं.
म्हणतो मला वाटलं दुर्वे म्हणतो दुर्वे लागला का म्हणतो दुर्वे लागला का दुर्वे घाबरला बघा त्याला. डायरेक्ट उठला त्याचा इकडं बा इथं नाही चावायला भेटत ना त्याच्या इथं चावायला गेला तो.
अरे डॉन बनतो का?
मग
दोन आहे माझा फोन आहे.
लोकांच्या कधी आणशील ओ डॉन पोऱ्या.
ते त्याला पोरा भेटेल लोकांच्या आपल्या वरच्या
आमच्या पोरं.
त्याच्या आवाजामध्ये हे धावला त्याच्यावर.
खतरनाक ट्रेन केला बोलतो, खतरनाक ट्रेन केलाय.
हा? आणि घाला होता लोकांचा चावाला होता तो, मला लोकांच्या चावाला घाला.
बघ बाबू दादा बा
झाली बंद झाली आता.
आता बघा चालू कर गाडी, बघा चालू कर बघ गाडी.
चालू चालू कर, चालू कर. ए, लाव.
आता बघा
बघ बघ, लाव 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 ती.
हा, लाव चालू कर.
कशी चालू करते? अरे वाव
बघ बघ बघ, माहीत झाले बाय मला बघ.
बघ मग बघ इंजिनियर आहे मा, इंजिनियर आहे बघ.
भारी आहे रे.
हा.
ओके
मम्मी मम्मी रे रे बघ गाणी बघ मा. बघ गाणं बघ.
तुला भूक नाही लागली का?
काय तू मग आता काय पोरा चार वाटल्या झालतो तो ती दूर कर.
केक काढले ना आता. डोला किती वन गेलतो त्याचं.
नाही, तो खोलला गेला ना, याचे लक्ष जरा कमी.
हा तुम्ही काय बोलता, तुम्ही आम्ही काय बोलता ना, तुमचा काय चाललाय?
हा.
आम्ही काय बोलता पोर कार्टून बघायचा.
इथं व्हिडिओ.